नमस्कार मित्रांनो, swadhyay academy च्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आपण इतक्या दिवसांपासून ज्या रिझल्टची वाट बघत होतो तो आत्ता नुकताच रिझल्ट आपल्या समोर आलेला आहे. Combine ग्रुप बीचा प्रिलिमचा रिझल्ट लागलेला आहे आणि विक्रमी कट ऑफ लागलेला आहे. ठीक आहे, विक्रमी कट ऑफ मी याच्याकरता म्हणतोय कारण आत्तापर्यंत एवढा जास्त कट ऑफ हा कधीच लागलेला नव्हता. इथे मी स्क्रीनशॉट घेऊन आलेलो आहे कट ऑफचा. एक लक्षात घ्या मित्रांनो की one exam one cut off या पद्धतीमध्ये हा कट ऑफ लागलेला आहे. ठीक आहे, आपण one exam one cut off ह्या पद्धतीमध्ये विचार केला आणि त्याच्या दृष्टिकोनातून ह्या कट ऑफकडे बघितलं तर हा खूप जास्त असा कोणीच एक्सपेक्ट केलेला नाही, अतिशय अनएक्सपेक्टेड असा कट ऑफ लागलेला आहे. आपली ओपनचा जर कट ऑफ तुम्ही इथे चेक केला तर तो 62.50 इतका आहे. ठीक आहे, आतापर्यंत कोणत्याच परीक्षेमध्ये प्रिलिमच्या हिशोबाने जर आपण विचार केला तर एवढा कट ऑफ लागलेला नव्हता. ठीक आहे, याच्याने काय होतंय, याच्याने असं झालेलं आहे की भरपूर सारे मुलं जे मागच्या 2 महिन्यांपासून ज्यांचा 60च्या आसपास स्कोर होता, त्यांना वाटतही होतं की ते होतील. आपणही विद्यार्थ्यांना सांगत होतो की 60 हा एक सेफ स्कोर आहे, याच्यावरती तुम्ही पास होणार आहात, तुम्ही अभ्यास चालू ठेवा. तर असे सुद्धा भरपूर हजारो पोरं जे आहेत किंवा विद्यार्थी जे आहेत तर हे या ठिकाणी नाराज झालेले. ठीक आहे, तुम्ही बघू शकता इतर कॅटेगरीमध्ये पण तुम्ही चेक करा, SC कॅटेगरीचा कट ऑफ हा 61.50 आहे. त्याच्यानंतर तुम्ही OBCचा तर आपल्याला माहित आहे, OBCचा जो कट ऑफ आहे तो सेमच ओपन इतकाच लागतोय मागच्या गेले काही वर्षांपासून. आणि ह्या कट ऑफमध्ये आपल्याला अजून एक इथे एक गोष्ट दिसते की ओपन आणि SC याच्यामधलं अंतर सुद्धा कुठेतरी कमी होत आहे. ठीक आहे, जर तुम्ही ओव्हरऑल बघितलं तर आधी हे अंतर खूप जास्त असायचं, आता हे अंतर कमी कमी होत जाताना दिसतंय. ठीक आहे, तर मग आता नक्की याच्यातनं पुढे काय शिकायचं आपल्याला, तो आपल्या ह्या व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही एक विचार करा की साधारण आपण 1 लाख विद्यार्थी असे धरले की जे व्यवस्थित अभ्यास करता, जे मनापासून अभ्यास करता, जे खूप कष्ट घेतात. ठीक आहे, फॉर्म जे येतात, फॉर्म 3 लाख 4 लाख फॉर्म येतात दरवर्षी, मी त्या वरच्या लोकांचं मोजत नाहीये, पण 1 लाख विद्यार्थी जरी मनापासून व्यवस्थित अभ्यास करणारे धरले तर ह्या रिझल्टमध्ये 8,000 विद्यार्थी इतकेच पास झालेले आहेत. ठीक आहे, 8,000 स्टुडंट जे आहे तेच या ठिकाणी पास झालेले. तर याचा अर्थ काय आहे की उरलेले 92,000 विद्यार्थी जे आहेत तर हे या प्रिलिमच्या रिझल्टमधनं बाहेर पडले. ठीक आहे, मग आता ह्या उरलेल्या 92,000 विद्यार्थ्यांनी काय करायचंय, तर उरलेल्या 92,000 विद्यार्थ्यांनी पुढच्या ग्रुप सीच्या परीक्षेवरती फोकस करायचंय. आपल्याला माहिती आहे ग्रुप सीची जी परीक्षा आपली MPSCची ही 1 जूनला आपल्याकडे एक्झाम होणार आहे.
ग्रुप सीची प्रिलिम 1 जूनला आहे. ठीक आहे, आपल्याकडे मोजून फक्त 11 दिवस आहे. ह्या 11 दिवसांमध्ये आपल्याला काय करायचं आहे त्याच्याविषयी इथे मी 2च मिनिटं बोलणार आहे. तुमचा पण काय खूप वेळ घेणार नाही आहे, कारण तुम्ही आज थोडेसे निराश असू शकता जे पण लोक व्हिडिओ बघताय. पण आपल्याला ही निराशा सोडून आपल्याला पुढच्या येणाऱ्या आपल्या एक्झामकडे लक्ष द्यायचं आहे. त्याच्यासाठी म्हणून आपल्याला फोकस राहणं गरजेचं आहे. आणि पुढचे 11 दिवस जे आहे हे खूप बारकाईने प्लॅनिंग करून, खूप त्याचं चांगलं युटिलायझेशन करून आपल्याला ग्रुप सी मध्ये आपला रिझल्ट आणायचा आहे. ठीक आहे, तर त्याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला काय सांगतोय, सगळ्यात पहिली एक गोष्ट तर डोक्यात लक्षात ठेवा की कट ऑफ हे वाढतच जाणार आहे. ठीक आहे, इथे तुम्ही असं एक्सपेक्ट करू नका की कट ऑफ हे पुढच्या एक्झाम्समध्ये कमी होते. ठीक आहे, कट ऑफ हे वाढतच जाणार आहे. जसं आपण याच्या आधी पण बघितलेलं आहे बघा की आपण तुम्ही ग्लोबल वॉर्मिंगशी कम्पेअर करा याला थोडंसं, की ग्लोबल वॉर्मिंगमध्ये काय आहे की टेम्परेचर वाढत वाढत जात आहे. 2022 मध्ये आपण अभ्यास करायचो तेव्हा म्हणायचो 2022 हे सर्वाधिक उष्ण असं वर्ष आहे, सर्वाधिक टेम्परेचर असलेलं वर्ष आहे. 23ला आपण आलो पुन्हा, आपण पुन्हा 23ला सर्वाधिक उष्ण वर्ष म्हणायला लागलो, म्हणजे 22 पेक्षा 23 मध्ये उष्णता जास्त होती. तेच पुढे 24 मध्ये कंटिन्यू झालं, तेच पुढे आता 25 मध्ये पण होणार आहे. याचा अर्थ काय सांगतोय मी, याला जेव्हा तुम्ही कट ऑफशी जोडताय तर कट ऑफ मध्ये सुद्धा असंच होणार आहे की इथून पुढे जात जसं आपण विचार करू एक्झाम्सचा कट ऑफ हा वाढत जाणार आहे, मेरिट हे वाढत जाणार आहे, ओपन आणि इतर कॅटेगरीमधलं जे अंतर आहे हे कमी होत जाणार आहे. ठीक आहे, हा ट्रेंड बनणार आहे. याला कुठेतरी ऍक्सेप्ट करूनच आपल्याला पुढे जायचंय. एकदा की आपण याला ऍक्सेप्ट केलं, मग आपला पुढचा मुद्दा येतो की मी आता उरलेल्या दिवसांमध्ये याचं चांगल्यात चांगलं कसं युटिलायझेशन करता येईल. तर आपल्याकडे 11 दिवस आहे मित्रांनो. आता काय तुम्ही पूर्ण पुस्तकाच्या पुस्तकं पुन्हा एकदा वाचण्याची वेळ गेलेली आहे, हे डोक्यातनं काढून टाका की तुम्ही पूर्ण पुस्तकाच्या पुस्तकं सलग घेऊन बसाल आणि पान 1 पासनं पान 300 पर्यंत सलग वाचत सुटाल, तर हा टाइम आपल्याकडे नाहीये. आपल्याला काय करावं लागेल की तुम्ही स्वतः ज्या नोट्स काढल्या असतील, पुस्तकांमध्ये काही हायलाइट्स केलेले असतील, पूर्ण चॅप्टर समजा 10 पानाचं आहे, तुमचे हायलाइट त्याच्यामधल्या 20 ओळी आहे, तर तुम्हाला त्या वाचणं आहे, तुमच्या नोट्स ज्या काढल्या त्या वाचणं आहे. ठीक आहे, आणि याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे काय, तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन. बघा, आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा आपण आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून ह्या फॅक्टरला खूप जास्त जोर देतोय. ठीक आहे, PYQ, कारण आपला स्वतःचा वैयक्तिक अनुभव असा आहे आणि आपल्या मार्फत जोडलेल्या इतर हजारो विद्यार्थ्यांचा पण अनुभव असा आहे की प्रिव्हियस इयर क्वेश्चनला इग्नोर करून चालत नाही. MPSC मध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन हेच फ्युचर इयर क्वेश्चन आहे. ठीक आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन हेच तुमचे फ्युचर इयर क्वेश्चन आहे. असं या ठिकाणी मी एक इक्वेशन बनवतोय. म्हणजे आजचा जो प्रश्न आहे त्याचाच रेफरन्स घेऊन एक पुढे काहीतरी प्रश्न विचारणार आहे, ॲज it is विचारणार आहे, थोडासा बदल करून विचारणार आहे, 50% करून विचारणार आहे, ऑप्शनचा क्वेश्चन करून विचारणार आहे, क्वेश्चनचा ऑप्शन करून विचारणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीमध्ये आयोग जाणार आहे, म्हणून आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, मग आता आपल्या समोर किती पेपर येतात, तर साधारण मी तुम्हाला सांगेल 2018 पासून तुम्ही सुरुवात करा तर 2024 पर्यंत. मग याच्यामध्ये तुम्ही गट ब आणि गट क दोन्ही घ्या. ठीक आहे, गट ब आणि गट क हे दोन्ही घ्या. हे जेव्हा दोन्ही तुम्ही एकत्र कराल, जी आपली 2023 ची ग्रुप बी आणि ग्रुप सी ची एकत्रित एक प्रिलिम झालेली आहे तो एक पेपर, तर असे ओव्हरऑल जर तुम्ही पेपर मोजले तर आपल्याकडे 11 पेपर आहे मित्रांनो. ठीक आहे, हे 11 पेपर म्हणजे किती, तर जवळपास आपल्याकडे 1100 क्वेश्चन्स आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचंय की हे 1100 क्वेश्चन्स ना 100% आपल्याला करायचे, एकदम पक्के करायचे. याच्यामधला कुठला पण घटक जर पुन्हा पुढच्या पेपरला ग्रुप सीच्या आला तर तो आपला चुकायला नको, इतक्या लेवलपर्यंत याचं पाठांतर करून हे सगळे क्वेश्चन्स आपल्याला पक्के करायचे. ठीक आहे, मग आता तुमच्याकडे पुढचे 11 दिवस आहे, तुम्ही एक ठरवून घ्या की इथून पुढे काय कराल. पुढच्या 11 दिवसांमध्ये हे तुम्ही पेपर 11च्या 11 प्रिंट करून घेऊन या, आयोगाचेच घेऊन या. दुसरी कुठली टेस्ट सिरीज वापरण्यापेक्षा आयोगाचे ऑथेंटिकेट पेपर असतात. ठीक आहे, तर हे तुम्ही घेऊन येऊ शकता. 11 ते 12 हा जो आपल्या परीक्षेचा वेळ आहे, ठीक आहे, 11 to 12, ह्याच टायमिंगमध्ये तुम्ही त्या पेपरला प्रॅक्टिस करा. ठीक आहे, हार्ड कॉपी समोर ठेवा, OMR sheet blank घेऊन या. 11 ते 12 तुम्ही कुठे पण बसलेले असाल, लायब्ररीत सुद्धा तुम्ही सॉल्व्ह करू शकता. त्या एक तासाच्या टायमिंगमध्ये जसं तुम्ही एक्झाम हॉल कंडिशनमध्ये पेपर देताय असा विचार करून तुम्ही हा पेपर द्यायला. ठीक आहे, याच्यातनं काय होणार आहे की तुमचा एक तर पेपर एक तासामध्ये कसा सोडवायचा याची एक प्रॅक्टिस होणार, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही 12 नंतर ह्या पेपरचं स्वतः विश्लेषण करायला घ्या. ठीक आहे, स्वतः विश्लेषण करायला घ्या की तुमचे कोणते त्या ठिकाणी क्वेश्चन्स जे आहेत ते बरोबर आले, कोणत्या क्वेश्चन्समध्ये आयोगाने रिपीट केलं बरोबर आले किंवा रिपीट करून सुद्धा आपले चुकले, हे तुम्हाला ओव्हर the period या पुढच्या 11 दिवसांमध्ये लक्षात येईल. ठीक आहे, ही मेहनत तुम्ही स्वतः स्वतःच्या लेवलवर करू शकता, नक्की याचा तुम्हाला फायदा झालेला दिसेल. या मेहनत केल्याने जर तुम्ही आजपर्यंत असे स्वतः पेपर सोडवलेले नाहीये, ठीक आहे, आणि त्याच्या सहित तुम्ही पेपरला जाताय 1 जूनच्या, तर जो तुमचा स्कोर आहे आणि तुम्ही ही ऍक्टिव्हिटी करून जेव्हा तुम्ही पेपरला जाताय तो जो तुमचा स्कोर आहे, तुम्हाला ह्या दोन कंडिशनमध्ये नक्कीच तुम्हाला 10 मार्कांचा फरक झालेला दिसेल. ठीक आहे, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतोय, हे लोकांचे अनुभव आहे, ज्यांनी आमच्यासोबत थोडासा अभ्यास केलेला आहे त्यांचे हे वैयक्तिक अनुभव आहे की नक्की मार्क बूस्ट होता जेव्हा आपण आयोगाचे प्रश्न वेळ लावून आयोगाच्या फॉर्मॅटमध्ये शांततेत एकाग्रतेने सोडवतो, जसं काही आपण एक्झामलाच बसलेलो आहे असं इमॅजिन करून सोडवतो, नक्की त्याचा फायदा होतो. ठीक आहे, आणि त्याच्यानंतरचा पार्ट येतो की मग ह्या प्रश्नांचं विश्लेषण करायचंय. मग विश्लेषण करत असताना समजा तुम्हाला असं जाणवतंय की याच्यामध्ये तुमचा स्वतःचाच खूप वेळ जातोय, तर त्याच्याकरता म्हणून आपण एक डेडिकेटेड बॅच बनवली आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनची विश्लेषणाची बॅच आपण बनवलेली आहे ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी, संयुक्त गट ब आणि गट क पूर्व परीक्षा 2024 PYQs विश्लेषण बॅच. याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे की ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या 2018 पासून ते आतापर्यंतच्या सर्व 11 पेपर्सचे 11 पेपर्सचे सर्व विश्लेषण आपण जवळपास 40 तासामध्ये घेतलेले. ठीक आहे, तर हे तुम्ही स्पीड लावून सुद्धा सॉल्व्ह करू शकता. याच्यानंतर तुम्ही पेपर झाल्यानंतर हा विश्लेषणाचा त्या वर्षाचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. जे पण टीचर या ठिकाणी नोट्स सांगतोय, जे पण डिस्कशन सांगतोय ते तुम्हाला त्या ठिकाणी नोट डाऊन करून घ्यायचं आहे आणि तेच पुन्हा तुम्हाला एकदा दोनदा वाचायचं आहे. अशी ॲक्टिव्हिटी जेव्हा तुम्ही स्वतः तयार कराल, तुमचे 1100 क्वेश्चन्स हे खूप पक्के झालेले असतील आणि नक्कीच तुम्हाला जाणवेल की ह्याच प्रश्नांमधनं तुमच्या 1 जूनच्या पेपरमध्ये जास्त तुम्हाला रिपिटेशन झालेले दिसेल, तुम्हाला त्याच टॉपिकमधनं प्रश्न पुन्हा आलेले दिसतील आणि ज्याचा तुम्हाला बेनिफिट. ठीक आहे, तर ही बॅच आपल्या ॲपवरती उपलब्ध आहे. तुम्ही swadhyay academy चं ॲप प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करा. या ठिकाणी आपण नंबरसुद्धा दिलेला आहे, तुम्हाला काही अडचण असेल तर ह्या नंबरला कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता, सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाईल. ठीक आहे, तर या ठिकाणी मी थांबतो. ग्रुप सी साठी तुम्हाला ऑल the best. सर्वांना अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.